न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी नवापूर शहरातील अग्रवाल भवन येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन भाजपचे जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी यांच्या हस्ते देवमोगरा माता, भारत माता, पंडित दीनदयाळ उपाध्याय, डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. नवापूर विधानसभा प्रमुख अजय वसावे, अल्पसंख्याक प्रदेश महामंत्री एजाज शेख, प्रदेश सचिव जाकीर पठाण, शहर अध्यक्ष दिनेश चौधरी, जिल्हा कोषाध्यक्ष प्रेम पाटील, ग्रामीण मंडळ अध्यक्ष सत्यपाल वसावे, आदिवासी आघाडी शहर अध्यक्ष अनिल वळवी, महामंत्री अनिल दुसाने, सागर पाटील, पवन दांडवेकर, युवा मोर्चा शहर अध्यक्ष शंभू सोनार, जगदीश जयस्वाल, संदीप पाटील, ज्येष्ठ नागरिक आघाडीचे घनश्याम परमार, जयंती अग्रवाल, डॉक्टर विशाल पाटील, डॉक्टर चंद्रशेखर पाटील, चाइल्ड स्पेशालिस्ट, महिला मोर्चा शहर अध्यक्ष दुर्गा वसावे, माजी नगरसेविका सुनीता वसावे, महेंद्र नेरकर, रामचंद्र मिस्त्री, निलेश देसाई, कृणाल दुसाने, वेलजी वसावे, संदीप पाटील, सोमू गावित आदी यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात दीडशे ते दोनशे रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्रांचे वितरण देखील अजय वसावे व एजाज शेख यांच्या हस्ते करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भरतभाऊ गावित, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, नवापूर नगरपालिका मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनीही भेट देऊन रक्तदान शिबिराचे कौतुक केले. भाजप नेते अजय वसावे यांनी सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाढदिवस साजरा करताना पोस्टर बॅनर न लावता सामाजिक उपक्रम राबवण्याचा आदेश दिला होता. त्यानुसार आम्ही हा रक्तदान उपक्रम राबवला, जेणेकरून कोणाचा तरी प्राण वाचू. ट्वेंटी फोर संपूर्ण उपक्रमाला नवापूर शहरातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
के मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सेवा पर्व सुरू आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी नवापूर शहर मंडळातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. तरी संपूर्ण नवापूर शहरवासियांना अवघ्या दोन तीन दिवसापासून आमंत्रित केलेलं आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करावे. सेवा कार्याचे माध्यम आहे. नवापूर नंदुरबार सिव्हिल रुग्णालयात रक्ताची कमतरता असल्यामुळे आम्ही नवापूरवासियांनी ठरवलं आहे की जास्तीत जास्त रक्तदान त्या ठिकाणी आम्ही डोनेट करणार आहोत. हीच खरी आम्ही देवेंद्रजींना रक्तदाना माध्यमातून शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद.
लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही समर्पण सप्ताह मनवत मनवत आहोत. या समर्पण सप्ताहामध्ये भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा सक्रिय सहभाग घेत असून नवापूर शहराच्या रक्तदान शिबिराला अल्पसंख्याक समाजात जास्तीत जास्त लोक रक्तदान करतील आणि हीच आमची देवाभाऊंना खरी शुभेच्छा राहील.
लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी केलेल्या आवाहनानुसार नवापूर विधानसभा मतदारसंघात नवापूर आहे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर रक्तदान शिबिराला चांगल्या प्रकार प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे आणि एक चांगला उपक्रम यानिमित्त देवेंद्रजींच्या आदेशानुसार राबवण्यात आलेला आहे.